आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. दिंडोरी तालुक्यातील पालखेड बंधारा इथं गेल्या काही दिवसांपासून बिबट्याची दहशत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे येथील नागरिकांनी संबंधित विभागाकडे पिंजरा लावण्याची मागणी केली असता इथं पिंजरा लावण्यात आला आहे. गेल्या चार ते पाच दिवसांपूर्वी गावातील सोळसे वस्ती इथं बिबट्यानं भरवस्तीत आगमन करून एका कुत्र्यावर हल्ला करून त्याची शिकार करून त्या कुत्र्याला ओढून नेले असल्यानं तेथील नागरिकांच्या लक्षात आल्यावर नागरिकांनी याबाबत सामाजिक कार्यकर्ते बापू तात्या चव्हाण यांच्याशी संपर्क करून या घटनेबद्दल माहिती देताच त्यांनी वन विभागाचे अधिकारी अशोक काळे यांच्याकडे पिंजरा लावण्याची मागणी केली होती. त्यानुसार काळे यांनी या घटनेची दखल घेऊन काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सोळसे वस्ती येथील गावालगत उसाच्या ठिकाणी वन विभागाचे वनरक्षक योगेश दळवी व जयराम शिरसाट यांनी बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी पिंजरा लावला. त्यामुळे तेथील नागरिकांनी वन विभागाचे आभार मानले आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.